स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियम परिसरातील स्वच्छता करा, जालना गणेश फेस्टिवलच्या पदाधिकाऱ्यांनी केली आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मागणी. आठ सप्टेंबरपासून जालना गणेश फेस्टिवल सुरू होणार. जालना शहरातील स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियम परिसरातील स्वच्छता करा अशी मागणी आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे यांच्या नेतृत्वाखाली जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली आहे. जालना गणेश फेस्टिवल सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होणार असून उद्यापासून स्वच्छता करण्यात येईल अशी माहिती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी जालना गणेश फेस्टिवलच्या पदाधिकाऱ्यांना दिली आहे. यावेळी जालना गणेश फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष संजय दादा लाखे पाटील, जालना फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे, सुरेश मुळे, किरण गरड, दिनेश फलके, अशोक उबाळे, शरद देशमुख, संजय देटे, सतीश देशमुख, प्राध्यापक राजेंद्र भोसले, रमेश गजर आदींची उपस्थिती होती.